Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 9. आणि काय झालं, माझी मुलगी रसिका ती गावी गेल्यामुळे ती गेलेली आहे दापोलीला, तर त्याच्यामुळे जबाबदारी विरांशला झोपवायची जबाबदारी माझी होती. तो काय करत होता, 2 दिवसापासून आजी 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 करत होता. त्याच्यामुळे मी काल रात्री तिकडे झोपायला गेले आणि त्याला झोपवलं आणि सकाळी 6 वाजता इकडे माझ्या घरी आली आणि आल्यापासून मग माझी कामं चालू झाली. तर चला आज आता थोड्या वेळाने पुन्हा विरांश येणार आहे इकडे. आणि सासूबाईंची इकडे बघा आंघोळ, हे बघा सासूबाईंची आंघोळ झालेली आहे. आता नाश्त्याची तयारी, नाश्त्याची वाट बघतात. चला आता इकडे बघा कढई ठेवलेली आहे आत्ता, तर कढईमध्ये तेल टाकलं आहे, अजून टाकायचं आहे जास्त. तर इकडे उत्तप्प्याची पण तयारी करून ठेवली, पण उत्तप्प्याचं पीठ कसं थोडं आहे, तर म्हटलं चला कालचे पण हे दाखवते तुम्हाला. हे बघा पोळी आणि भाकरी थोडी राहिली होती, तर मग हे मिक्सरमधनं काढलं. मी वाया घालवत नसते अन्न, मला हे खूप ओरडतात, शिळं खाऊ नको, शिळं खाऊ नको, पण मला ना खरं सांगू का, वाया घालवणं अजिबात आवडत नाही. महागा मोलाचं आणि अन्नासाठीच आपण 10 दिशा फिरत असतो आणि हेच आपण अन्न वाया घालवायचं का? काय काय लोकांना तेही अन्न मिळत नाही, तर मी अन्न काही वाया घालवत नाही. चला असो, तर बघा मी आता पहिला नाश्ता करून घेणार आहे. हे पहिला मी कुस्करा टाकते, ह्याला आम्ही कुस्करा म्हणतो, कोण तुकडे म्हणतात, कोण काय पोळीचा चिवडा म्हणतात. चला माझी भाजी पोळी पण करून झालेली आहे. म्हणजे आता ह्यांना कसं मिस्टरांना जायचं असतं ऑफिसला, त्याच्यामुळे टिफिन तयार पाहिजे असतो. तर भाजी पोळी झालेली आहे, मुळ्याची भाजी केली मी. नेमकं आता कढीपत्ताच नाही बघा, तेलात जरा तळू देते शेंगदाणे. हे बघा मी साधा सिंपल कुस्करा करते, ह्याच्यामध्ये टाकते तिखट, मीठ, थोडी चवीपुरती साखर. चला इकडं ना पोळी आणि भाकरी मिक्स केलेली बघा, थोडी पोळी थोडी भाकरी राहिली होती, तर ह्याचा पोळी भाकरीचा चिवडा इकडं तयार झालेला आहे. तर आता सासूबाईंना देते आणि एक उत्तप्पा पण छोटासा बनवणार आहे त्यांच्यासाठी. तवा तर तयारच आहे, अगदी थोडं छोटासा, कारण का त्यांना जेवढं पचेल तेवढंच द्यावं लागतं, त्यांना काही समजत नाही, ते आपणच समजून सगळं करावं लागतं. चला असो, मी देते आता त्यांना नाश्त्याला.
हे बघा, हे पहा इकडं उत्तप्पा तयार होईल आणि सासूबाईंना देणार आहे नाश्ता. आणि चटणी नाही केली, फक्त सॉस. हे बघा इकडं उत्तप्पा तयार झालेला आहे, पातळ झालेलं आहे का पीठ थोडंसं पातळ असल्यामुळे उत्तप्पा म्हणता येणार नाही त्याला. चला डोसा कम उत्तप्पा जरा.
नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात नेत्यांनी सभेतूनच मंत्र्यांना.
हे बघा पीठ घट्ट होण्यासाठी थोडं त्याच्यामध्ये काय केलंय, बारीकसा रवा टाकलाय, बारीक रवा. आता पीठ हे बघा घट्ट झालंय. पण आता इकडे बनलेलं आहे प्रॉपर हे काय उत्तप्पा. हे बघा जाड केलेलं आहे. या सगळेजण नाश्ता करायला. आवडलं का नाही का ह्यांचं? सकाळचे वाजलेले 10:30 आणि बघा सगळी कामं आवरलेली आहे. आता विरांश आले की आता होणार आहे, <laughs> विरांश आले की होणार आहे आता सगळीकडे अस्ताव्यस्त. आता तो लहानच आहे, त्याला काय तरी तो काय इथं ना एका ठिकाणी बसून त्याला खेळवत असते बघा. या बेडवरच बसवते, कारण की इकडे सासूबाई, तर सासूबाई कसं बाथरूमला जा हे असतं, त्याच्यामुळे तो मधी मधी तो पळतो सुद्धा मधी, म्हणून त्याला नाही हे करत. तर इकडे पण आवरलेलं सगळं. हे बघा पुन्हा एकदा झाडून पुसून घेतलंय. सासूबाईंना दिलेत गोळ्या. तर चला आता विरांश येईल आमचा. आणि इकडं हे बघा ह्यांचा टिफिन दळण त्यांना दिलेलं आहे, गव्हाचं दळण ठेवायला. आता काय करतात बघू, घर जर गडबड झाली नाही तर चला. माझं इकडे आपण साफ केलेलं आहे. हे बघा किचन ओटा पण सगळा साफ झालं, क्लीन झालेला आहे. आता फक्त मी काय केलेलं आहे, कांदा टमॅटो हे ठेवलेलं आहे. विरांश येईल, विरांशला विचारून करता येईल, नाहीतर बघूया आता. हे झाकून ठेवू. ते सासूबाईंचे कपडे मला धुवायला लागले. आज येणार नाहीत मावशी, आज आणि उद्या 2 दिवस मावशी येणार नाहीत आमच्या सासूबाईंना सांभाळणाऱ्या. त्यांच्या मुलाचं वर्षश्राद्ध आहे. मागच्या वेळेसच म्हटले होते मी येणार नाही वर्षश्राद्ध आहे म्हणून, त्यावेळेस नव्हतं, ती तिथी त्यांची चुकीची होती. आज आहे त्यांचं, उद्या आहे मुलाचं वर्षश्राद्ध, तर आज आदल्या दिवशी जाणार आहे ते त्यांच्या गावी असल्यामुळे. तर चला आता 2 दिवस आहे आमची तारेवरची कसरत दिवसभर. बघा विरांश आलेला आहे मगाशी. आणि अरे ती रे आबांचे रे राजा, ते आबांचे पडशील, आबांचे आबांचे आबांचे. आबा रागवतात माहिती का? हां, आबा म्हणतात विरांश असं का करतो. चला विरांश छोटंसंच उत्तप्पा करून केलंय, खातो का बघू. चल ये म्हणू आय.
Miss you कोणाला म्हणतो? कोणाला म्हणतो मिस you?
मला.
मम्माला. अगो बाई, मम्माला मिस करतो वीरा.
Miss you.
Mamma कधी येणार विचार ना.
I miss you.
हो का? मिस you कोणाला?
मम्माला.
हो, मम्माला मिस करतो का? अरे बाबा, मम्मा तुझी लाड करते ना मम्मा? कोणाची लाड करते मम्मा? वीरांशे. Good evening friends. चला आहे बघा आता <clears throat> 5:45 झालेत संध्याकाळ सायंकाळचे आणि मी आता देवा गेला आहे. बघा सगळं आवरलं घर, झाडू पोछा, कारण का आज मावशीबाई नसल्यामुळे ना, नाही तर त्यांना मी सांगत असते झाडून पुसून घ्या रोज संध्याकाळचं. तर बघा आता देवापुढे दिवा लावला आहे गजानन महाराजांसमोर. ते काय करत असं सकाळी ना फिनेलचं पाणी तयार करून ठेवलेलं असतं ना, ते मी मॉपमध्ये तसं ठेवते. सासू आणि मावशींना सांगत असते 4 वाजता तुम्ही झाडून पुसून घेत जा, कारण की 4 वाजता मला मी म्हणजे त्यांना पण काम नसतं खरं काही एवढं. तर मग म्हटलं तुम्हाला, त्या म्हणतात मला काही काम नाही आहे, तर मग म्हटलं तुम्ही तेवढं झाडून पुसून घेत जा. तर बघा तेवढं स्वच्छ राहतं आपलं घर त्याच्यामुळे. आणि बघा ह्यांनी आणली इकडे पपई, सासवडमधनं पपई आणलेली आहे, चिक्कू आणलेत. तर आता हे बघा हे पपई कट करून ना सासूबाईंना देते. छान पपईमध्ये बिया असले ना की पपई गावरान असते. हे बघा पपईचा कलर पण छान आहे आणि बियाची असल्यामुळे छान वाटते, गोडसर आहे. चला म्हटलं सासूबाईंना द्यावं. चिक्कू पण दिलेला आहे. चिक्कू कसं अजून बाकीचे पिकायचे तर एकच चांगला होता पिकलेला, ते दिले. घ्या ते. तर चिक्कू आणि पपई, पपई चांगली आहे बघा, पपई गोड आहे, पपई हां गोड आहे ती घ्या.
हो ना.
आणि कसं आहे माहिती का, मला ना घर स्वच्छ आवडतं, त्याच्यामुळे मग सासू हे त्याच्यामुळे मावशी म्हणत असते घरात स्वच्छता ठेवत जा. आपल्याकडे लहान लहान म्हणजे मोठं बाळ सासूबाई आहेत आणि विरांश येत असतो, त्यामुळे आपलं घर स्वच्छ आणि पहिल्यापासून स्वच्छतेची सवय, नीटनेटक्या ठेवायची सवय. चला असू द्या. <clears throat> आता हे मिस्टर येतीलच, देवापुढे दिवा ते लावलेला आहे आणि सासूबाईंची कॉफी आणि माझा चहा केव्हाच झाले, वाजली बेल बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.